नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आता तुम्ही 13/9/2024 म्हणजे 13 सप्टेंबरला आपल्याला एक पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिन आलं आणि त्याद्वारे तुम्हाला हे कळालं असेल की शिक्षक भरतीच्या ज्या 10% जागा कपात करण्यात आलेल्या होत्या त्या 10% जागा आता नव्याने येणार आहेत. आता बऱ्याच जणांना खूप उत्सुकता लागलेली आहे की 10% जागांमध्ये नेमकी संधी कोणाला मिळणार आहे, कारण आता आपल्याला माहिती आहे बऱ्याचशा तुमच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. खूप ठिकाणी तुम्ही मला मेसेज, कॉल किंवा आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओजवर देखील कमेंट केली आहे की मॅडम म्हणजे भरती प्रक्रिया 10% जागा आहे, तर मग बरेचसे प्रश्न जे आहेत तुम्ही त्याबद्दल बोलले आहे. मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही त्यावेळी, तर त्यामुळे मी आता थोडक्यात काही गोष्टी सांगणार आहे. आता जे 13/9चं तुम्ही जे काही न्यूज बुलेटिन आहे ते तुम्ही वाचलं असेल, जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे 13/9ला, तर ते तुम्ही वाचलं असेल, नसेल वाचलं तर टेलिग्राम चॅनलला जा, त्यामधले काही मुद्दे आज मी बोलणार आहे. तर तुम्हाला माहीत आहे की आपल्या शिक्षक भरतीमध्ये सरसकट 10% जागांची, काही जिल्हा परिषदेमध्ये 10% जागांची कपात केली गेलेली होती. कशासाठी? की काही ठिकाणी बिंदू नामावलीमध्ये त्रुटी आढळल्यामुळे त्या 10% जागा याव्यात म्हणून आपल्यातल्याच काही अभियोग्यताधारकांनी मागील काही काळामध्ये जे आयुक्त कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण केलं होतं, काही 10-12 दिवस त्यांनी जे काही आंदोलन केलं होतं त्याचाच पॉझिटिव्ह इफेक्ट म्हणून ह्या ज्या 10% जागा आहे शिक्षक भरतीमध्ये त्या आता येणार आहेत. ही खूप जास्त पॉझिटिव्ह न्यूज आहे. मग आता 10% जागा म्हणजे किती जागा येतील? तर मला एक थोडंसं म्हणजे तुम्हाला मी असं डायरेक्ट म्हणणार नाही, पण मला थोडंसं असं वाटतंय की 10% जागा म्हणजे खूप जास्त जागा येणार नाही असं मला वाटतंय. कारण याचे दोन कारणं आहेत. पहिली गोष्ट की आता TETचं नोटिफिकेशन आलेलं आहे, TETचे फॉर्म भरणं चालू झालेलं आहे आणि CTETचं देखील नोटिफिकेशन आलेलं आहे आणि आता लवकरच थर्ड टेट होणार आहे. थर्ड टेटमध्ये देखील जागा भरायच्या आहे. ज्या 10% जागा आहेत लवकरच आता थर्ड टेट होणार आहे. त्याचबरोबर शिक्षण मंत्र्यांनी आपल्याला बऱ्याच ठिकाणी सांगितलं आहे की आता जी थर्ड टेट नंतर किंवा पुढची जी भरती प्रक्रिया होणार आहे ती जिल्हानिहाय भरती प्रक्रिया होणार आहे आणि त्याचबरोबर या ज्या 10% जागा कपात केलेल्या होत्या त्याची भरती होणार आहे. त्याचबरोबर रिक्त अपात्र जागा त्यामध्ये रिक्त अपात्र जागा त्यामध्ये ॲड होणार आहे. तर रिक्त अपात्र आणि 10% मिळून खूप मोठी भरती होणार नाही, थोड्याफार कमीच जागा भरल्या जातील. याचं हे पहिलं कारण आहे की थर्ड टेट होणार आहे. दुसरं कारण असं की आत्तापर्यंत जेवढ्या जागा सांगितल्या गेल्या ना तेवढ्या कधीच भरल्या नाही मित्रांनो, त्यापेक्षा बऱ्यापैकी कमी भरल्या. तीच सांगितल्या पहिल्या राऊंडला 11-11,500 जागा भरल्या गेल्या, दुसऱ्या राऊंडलाही बऱ्यापैकी कमीच जागा भरल्या गेल्या आणि त्यामुळे आता दुसरा राऊंड म्हणजे जे काही आपला कन्व्हर्जन राऊंड म्हणत आहे नाही, आता ही सेकंड फेज चालू होत आहे, त्यामुळे खूप जास्त जागा भरतील असं मला वाटत नाही, पण जर भरल्या तर वेल अँड गुड, त्यासाठी आपण प्रयत्नशील राहूया. तुम्ही प्रयत्न करू शकतात, अजून जाहिराती आल्या नाही. आता पहिली गोष्ट, नव्याने जाहिराती येणार आहेत, त्यामुळे संधी ज्यांनी आत्तापर्यंत जे काही सेल्फ सर्टिफिकेशन केलं नाही, रजिस्ट्रेशन केलं नाही, त्यांना संधी मिळणार आहे, कारण जाहिराती या नव्याने येणार आहे, कारण 10% जाहिराती आलेल्याच नव्हत्या. ती एक गोष्ट. संधी कोणाला मिळणार आहे? ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना त्याच वर्गासाठी संधी मिळणार आहे का? तर अजिबात नाही. जुनं जे काही तुमचं आपल्या ज्या नोटिफिकेशन्स वगैरे आलेलं होतं त्यामध्ये सांगितलेलं होतं, पण त्यानंतर काही गोष्टीमध्ये बदल केला गेला आणि ज्यांना ज्या वर्गासाठी सिलेक्शन झालं आहे त्यांना त्या वर्गासाठी संधी नाही, त्यापेक्षा वरच्या वर्गासाठी तुम्ही इलिजिबल असाल तर संधी मिळेल. हा मुद्दा मी आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितला आहे, कारण बरेच जण वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी सांगतात तुम्हाला तर यूट्यूबद्वारे किंवा वेगळ्याद्वारे. मग तुम्ही मला येऊन म्हणतात की नाही मॅडम, या या व्यक्तीने असं असं सांगितलं, तुम्ही मात्र असं असं सांगतात, मी कुणाचं नाव घेत नाही, मग तुम्ही मला असं येऊन कमेंट करतात. तर बघा आता माझा तो व्हिडिओही बघा, हा व्हिडिओही बघा, आपलं जे काही नोटिफिकेशन आल्यानंतरचाही बघा, सेमच गोष्ट मी बोललेली आहे. कारण काही जण पाठपुरवठा करतात आणि त्यांच्या प्रकारची मागणी मांडतात की असं असं व्हायला हवं, परंतु प्रत्येक वेळी एका भरती प्रक्रियेमध्ये नियम बदलणार नाही. नियम कुठे बदलतील मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुमची थर्ड टेट होईल ना त्यानंतर नियम बदलतील, पण सध्या ज्या गोष्टी जशा ठरलेल्या आहे ना तशाच होणार आहे. म्हणजे आता मी तुम्हाला सांगते, जर तुमचं ज्यांचं सिलेक्टेड उमेदवार आहे, तुमचं जर आता 1 ते 5 साठी सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही वरच्या वर्गासाठी इलिजिबल जर असाल तर तुम्ही पात्र आहात, जर तुम्ही नसाल तर तुमची संधी गेली. पुन्हा त्याचप्रकारे जर तुमचं 6 ते 8 साठी सिलेक्शन झालं तर तुम्ही पुन्हा वरच्या वर्गासाठी, पुन्हा खालच्या वर्गासाठी नाही हा, ज्या वर्गाला झाले त्यापेक्षा वरच्या वर्गासाठी. मी मागेही बोलले की जर आता समजा 1 ते 5ला झालं नाही, 6 ते 8ला झालं, मग आम्हाला पुन्हा 1 ते 5ला संधी का? तर याबद्दल नोटिफिकेशनमध्ये काहीच क्लिअरिफिकेशन नाही आहे. फक्त एक गोष्ट क्लिअर सांगितली की ज्या वर्गासाठी झालं त्याच्या वरच्या वर्गासाठी. मला काही जणांनी विचारलं होतं आमचं 11वी 12वीसाठी झाले, मग आमचं कसं आम्हाला खालच्या वर्गाला, तर त्याबद्दल सांगितलेलं नाही. मी तेव्हाही सांगितलं की मग तुमचं जर 11वी 12वीसाठी झालेलं असेल तर मग तुम्हाला संधी नाही. पुन्हा मी आणखी एक गोष्ट पण सांगितली होती की ज्यांचं सिलेक्शन झालंय पण आता तुम्ही जॉईन नाही केलं तर त्यांना मी एक गोष्ट सांगेल की मागे म्हणजे 17च्या भरतीमध्ये असंच झालं होतं की ज्यांचं सिलेक्शन झालंय, you R recommended असं झालंय, त्यांना पुन्हा संधी दिली नाही आहे. तर त्यामुळे मी मागे म्हटले होते बाई, काही जण मग मला म्हटले की मॅडम असं तुम्ही असं कसं म्हणता, तर माझ्या म्हणण्यावर काही होत नाही, मी फक्त इन्फॉर्मेशन पोहोचवण्याचं काम तुम्हाला करत आहे. जर त्याबद्दल तसा काही वेगळा हे असेल की जसं ज्यांनी जॉईनच केलं नाही, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झाले परंतु त्यांनी जॉईन केलं नाही, मग त्यांना संधी आहे का? तर मी तुम्हाला सांगेल की नाही. म्हणजे जो काही मागचा अनुभव आला आहे त्यावरून मी सांगते की ऑलरेडी तुम्ही जेव्हा तिथे जातात ना तर तिथे येतो you R already recommended, कारण ती सिस्टीम आहे, सिस्टीममध्ये गोष्टी बदलणार नाही. तर याबद्दल पण मी मागे बोलले होते, काही जणांचं जे संस्थेमध्ये गेले होते त्यांचं असं म्हणणं होतं की असं कसं आम्हाला तिथे नाही जॉईन व्हायचं, तर नव्हतं जॉईन व्हायचं तर तिथे तुम्ही जायला नको होतं इंटरव्ह्यूसाठी. काही जणांचं सिलेक्शन झाले पण ते तिथे गेले नाही, अशा उमेदवारांना मी सांगते. आता काही जण आहे की जे इंटरव्ह्यूला गेले पण सिलेक्शन नाही झालं तर त्यांना संधी 100% मिळणार आहे, जोपर्यंत you R recommended किंवा तुम्ही त्या याच्यासाठी पात्र झाला आहात असं जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला सगळ्याच राऊंडमध्ये संधी मिळणार आहे.
आता खूप जणांचा एक खूप महत्त्वाचा प्रश्न होता की ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना संधीच देऊ नये, तर ही पण गोष्ट होणार नाही मित्रांनो. ही जी तुमची मागणी आहे ना, म्हणजे मी असं म्हणणार नाही मी स्वतः माझं सिलेक्शन झालं आहे मग म्हणून ही मागणी नाही, तर तुम्हाला तशी मागणी करायची असेल तर 100% करा. कधी करा ना, थर्ड टेटच्या वेळी. का की तुम्हाला असं वाटू शकतं ही गोष्ट 100% की ज्यांचं सिलेक्शन झालं आहे तेच पुन्हा येणार ना, हे बरोबर आहे 100%. कारण जे एक एक दोन दोन मार्कांनी राहिले ते पुन्हा राहणारच ना. जसं की आता आपल्या विथ इंटरव्ह्यू राऊंडला झालंच ना, त्या गोष्टी मेरिट खाली आलंच नाही. त्यामुळे ही मागणी तुमची रास्त आहे, परंतु ही मागणी या टेटमध्ये होईल असं मला वाटत नाही. ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना वरच्या वर्गासाठी संधी मिळणार आहे. ज्यांचं कुठंच कधी सिलेक्शन झालं नाही मग ते त्यांना सगळीकडे संधी आहे. तर ज्यांचं आत्तापर्यंत सिलेक्शनच नाही झालं तर त्यांचं आहे की त्यांना 1 ते 5ला आपल्याला बऱ्यापैकी जागा असतात, तर तुमचं तिथं तुम्हाला तिथं संधी मिळणार आहे. 1 ते 5, 6 ते 8, 9, 9, 9वी, 10वी, 11वी, 12वी सगळीकडेच तुम्हाला संधी मिळणार आहे. परंतु ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना त्यांचं ज्या वर्गाला सिलेक्शन झालं आहे त्याच्यापेक्षा वरच्याच वर्गाला संधी मिळणार आहे, अदरवाईज मिळणार दुसरीकडे त्यांना संधी मिळणार नाही. त्यांना पुन्हा ज्या वर्गासाठी झालं आहे तिथं रिपीट संधी मिळणार नाही. हा तर मुद्दा आपला आधीच क्लिअर झाला होता, परंतु तुम्ही कुठून कुठून ऐकून येतात आणि तुम्ही परत मला बोलता की मॅडम हे असं सांगत होतं, तुम्ही असं सांगितलं. आत्तापर्यंत तुम्ही आता एक गोष्ट आपले मागे आणि पुढे येऊन बघा की मी सांगितलेल्या गोष्टी, म्हणजे मी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या मी माझ्या गोष्टीवर कंटिन्यूच राहिल्या आतापर्यंत आणि त्याच गोष्टी झाल्या आहे. हां, अशी मागणी काही जणांची होती की ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांना पुन्हा संधी देऊ नका, परंतु मागणी असणं आणि प्रत्यक्षात त्याचं इम्प्लिमेंटेशन होणं यामध्ये फरक असतो मित्रांनो. कारण गोष्टी असतात ना, प्रत्येक गोष्टी बदलत चालत नाही. म्हणजे एकदा एखाद्या पद्धतीने भरती प्रक्रिया झाली तर त्या गोष्टी बदलत नाही. आता एक दोन गोष्टी मला तुम्हाला यामधूनच क्लिअर करते, मला नेक्स्ट व्हिडिओ बनवायला संधी मिळेल, म्हणजे वेळ मिळतो नाही मिळतो. तर TETचा फॉर्म मी भरू का, CTETचा फॉर्म मी भरू का, अशा प्रकारचे मला मेसेजेस येत आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की जर तुमचं CTET clear आहे आणि तुम्हाला 90पेक्षा जास्त मार्क आहे, तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर तुम्हाला ऑलरेडी 90पेक्षा जास्त मार्क्स असतील, परंतु जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल आणि तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क आहे, परंतु तुम्ही TET CTET पात्र सॉरी TET CTET पात्र आहात, तर तुम्ही TETचा फॉर्म भरा. का की 90पेक्षा जास्त मार्क्स मिळवण्यासाठी, म्हणजे 60%पेक्षा जास्त मार्क्स मिळवण्यासाठी. आता पुन्हा TETचं आणि CTETचे दोन्ही नोटिफिकेशन आलेलं आहे, तर तुम्ही जर मागासवर्गीय उमेदवार असाल आणि जर तुम्हाला 90 मार्कांपेक्षा कमी मार्क्स असतील तर तुम्ही 90 मार्कपेक्षा जास्त मार्क्स घेण्यासाठी प्रयत्न करा, त्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला 90पेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुम्ही फॉर्म भरण्याची गरज नाही. CTET दिलेली असेल तर TET देण्याची गरज नाही. TET पात्र असेल तर CTET देण्याची गरज नाही. फक्त मी तुम्हाला सांगितलं की 55-60च्या मुद्द्यामुळे ज्या काही आता ज्या प्रकारचं कॅलॉस झाले, तुम्हाला माहिती किती गोष्टी झाल्या आणि त्याबद्दल कोर्टात केसही सुरू आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण आपल्याला जर ओपनची जागा मिळवायची असेल तर आपण ओपनचा क्रायटेरिया पण पूर्ण केलेला असावा, असं त्यांचं असं म्हणणं होतं आयुक्त कार्यालयातून ज्या गोष्टी आल्या आपल्या. तर मग मला असं वाटतं आता तुम्हाला ती संधी आहे तुम्हाला ओपनचा क्रायटेरिया पूर्ण करायची, तर तुम्ही जर ओपनचा क्रायटेरिया पूर्ण केलेला नसेल, ओपनचा क्रायटेरिया म्हणजे 60% मार्क, 60% म्हणजे किती? 90 मार्क. 90पेक्षा 1 2 3 4 म्हणजे 84 ते 90च्या दरम्यान असाल तर 100% TET आणि CTET दोन्ही द्या. 90पेक्षा जास्त मार्क्स मिळवा म्हणजे तुम्ही ओपनच्या जागेसाठी एलिजिबल असाल. ही साधी गोष्ट आहे. आणि मी पात्र आहे, मी फॉर्म भरू का, तर तुम्ही समजून घ्या की तुम्ही पात्र कसे आहात, ओपनने पात्र आहात की मग कास्टमध्ये पात्र आहात. कास्टमध्ये असाल तर भरा, ओपनमध्ये पात्र असाल तर म्हणजे ओपनच्या क्रायटेरियातून पात्र झाला असाल तर भरू नका. ही गोष्ट आहे. यामधूनच मी सांगितलं. आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर कळेल. मला जमलं तर मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल याच्यावर संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. काय होतं की बऱ्यापैकी आता गोष्टी मागे आहे, शाळा वगैरे सुरू झालेल्या आहेत आणि सुट्ट्यांमध्ये देखील थोडं ट्रॅव्हलिंग्स वगैरे यामुळे मला वेळ मिळाला नाही. मला बरेचसे जण बुक्सबद्दल बऱ्याचबद्दल बोलत आहेत, तर मग मी त्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल. कारण एक व्हिडिओ जो आपण ज्या टॉपिकने सुरू करतो तोच टॉपिक म्हणून सगळे पाहतात, शेवट शेवट बऱ्याच जण पाहत नाही आणि खूप सारे प्रश्न असतात, तर त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ तसा घेऊन येईल. काही बुक्सबद्दल वगैरे विचारतात, 1-1.5 महिनाच राहिलेला आहे, तर मी नक्कीच तुमच्यासाठी काही गोष्टी मी ठरवलेल्या आहेत, तर त्या मी थोडासा वेळ काढून नक्कीच घेऊन येईल. तर त्यासाठी अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. TET CTETसाठी काही गोष्टी मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, त्या तुम्ही टेलिग्राम चॅनल आहे आपलं, तर तिथं जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी पण कळतील. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत देखील आपलं जो चॅनल आहे ते शेअर करा, कारण की मी TET CTETच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, नवीन गोष्टी घेऊन येणार आहे त्यासाठी. तर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पण सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.